उपसरपंचासह कुटुंबाला झालेल्या मारहाणीत पती पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना नगर तालुक्यात घडली आहे. वाहनाला कट मारल्याच्या रागातून दोघांमध्ये वाद झाले. हे वाद मिटवण्यासाठी नगर तालुक्यातील डोंगरगण येथील उपसरपंच गेले असता 8 ते 9 जणांच्या टोळक्यानं उपसरपंचांसह त्यांची पत्नी आणि आईला मारहाण केली. मारहाणीत पती पत्नी गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. उपसरपंच संतोष पटारे यांनी दिलेल्या जबाबावरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय गोपाळे, देविदास आढाव, गौरव आढाव, विशाल सोनवणे यांच्यासह इतर अनोळखी 4-5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. 27 एप्रिल रोजी डोंगरगण फाट्यावर अक्षय गोपाळे, जयदीप मते यांच्यात वाहनाला कट मारण्याच्या कारणातून वाद झाले होते. ते उपसरपंच पटारे आणि इतरांनी मिटवले. दरम्यान 28 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास पटारे हे गावातील बसस्थानकावर असताना देविदास आढाव आणि इतर 4-5 जणांनी तुला आणि घरच्यांना दाखवतो, तुला आणि तुझ्या घरच्यांना दाखवतो, तू काल आम्हाला न्याय दिला नाही अशी धमकी दिली होती. तर त्याच दिवशी दुपारी आढाव याने पटारे यांच्या घरी जाऊन पत्नी केशर यांना धमकी दिली. 29 एप्रिल रोजी पटारे आणि त्यांचे कुटुंब घरासमोरील पटांगणात झोपलेले असताना पहाटेच्या सुमारास अक्षय गोपाळे आणि इतर तेथे आले. त्यांनी पटारे दाम्पत्याला मारहाण करत जखमी केलं. दरम्यान पटारे यांची आई भागाबाई यांना देखील मारहाण करण्यात आली. तसेच त्यांना घरासकट पेटून देण्याची धमकी देण्यात आली. दरम्यान केशर यांच्या गळ्यातील सोन्याचे 1.5 तोळ्याचे गंठण, पटारे यांच्या खिशातील 15,000ची रोकड धमकी देऊन हिसकावून घेतले असं फिर्यादीत म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.